मी आत्ता बैठकीला आलो आहे त्यामुळं पहिल्यांदा या बैठकीमध्ये हजेरी लावली पाहिजे या बैठकीमध्ये ज्या संदर्भाने ही बैठक आज बोलावलेली आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने काही चर्चा आज होणार आहे त्यामुळं त्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे थोडंसं घाईचं होईल की महाविकास आघाडी हा रिझल्ट मला असं वाटतं की त्यांनी कोणत्या संदर्भाने ते वक्तव्य केलंय याची काही कल्पना मला नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीतले सारेच पक्ष आ, या निकालांचा आढावा घेत आहेत आणि तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे योग्य होणार नाही विधानसभेचे निकाल धक्कादायक आहेत अनेक ठिकाणाहून तक्रारी येत आहेत महाराष्ट्रातच नाही तर देशभरात याची चर्चा होते म्हणजे देशभरात असं वाटत होतं की महाविकास आघाडी यावेळेला सत्तेवर येईल पण तसं झालं नाही आणि या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी ईव्ही एमवर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे काँग्रेसनं तर पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे काँग्रेसची बैठकसुद्धा मला असं वाटतं एक दोन दिवसामध्ये आहे संशय संशय आहे संशय आहे पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन कारण खूप तक्रारी आहेत त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी ईव्ही एमबद्दल आता सत्ताधारीच बोलू शकतात सोळा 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 आमदार राहिलेले आहेत या आमदारांचं प्रतिनिधित्व करायला मला आवडेल का मला असं वाटतं की आ, आ, जे ही वैचारिक लढाई आहे आता आकडेवारी ही जरी महत्वाची असली तरी मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याचं अवलोकन करून त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा मला ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत तुमचं देखील नाव घेतलं तुमच्या बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं मला असं वाटतं की त्यांच्या विचारांची मला किव येते कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथे गेलो होतो आता तैंस जर मेल कि कांग्रेस ही प्रचार कांग्रेस ने नत्या मग लोकशाही पर विश्वास है का नहीं हा खरा मुद्दा है मैं सहमत हूँ क्योंकि बहुत लोगों ने यह मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही हर पार्टी इस पर ये मुद्दा उठा रही है और इस पर आम आदमी भी ये सवाल उठा रहे कि ये जो कुछ हो रहा है इसमें बड़ी शंका पैदा कुठ होंका होती त्या बैठकीमध्ये पुढे ज्या निवडणुका असल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्यामध्ये शिवसेनेचं म्हणणं आहे की आपण एक स्वबळावर लढू म्हणजे महाविकास आघाडीत राहून आमचं नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे मला असं वाटतं की याच्यावर आज टिप्पणी करणं योग्य नाही आहे कोणत्या संदर्भाने ती मतं व्यक्त झालेली आहेत याची कल्पना मला नाही आहे आज आम्ही बसतोय आज आमचे नेते एकत्र येत आहेत चर्चा होते अशा अनेक बैठका होतील एका बैठकीमध्ये याचं काही सार निघेल अशी परिस्थिती नाही अनेक बैठका होतील आणि याच्यानंतर आम्ही एकत्रित येऊन आहे ती मागणी आहे हो हो हो